नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. सायबर क्राईमचे नवीन नवीन प्रकार समोर येत आहेत आणि अनेक प्रकारे सायबर क्रिमिनल्स जे सायबर स्कॅमर्स जे आहेत त्यांच्याकडून अनेक प्रकारे लोकांची जी फसवणूक होत आहे. आत्ता सध्या जो नवीन प्रकार समोर येत आहे तो म्हणजे डिजिटल अरेस्ट. या डिजिटल अरेस्ट हा प्रकार अनेक लोकांनी ऐकलाही असेल, आता नवीन प्रकार आहे. याच्यामध्ये त्यांची जी मोडस ऑपरेंडी आहे, स्कॅमर्सची जी मोडस ऑपरेंडी आहे ती अतिशय वेगळी आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांना व्हिडिओ कॉल जातो. म्हणजे जर तुम्हाला अशा प्रकारचा व्हिडिओ कॉल आला तर त्याच्यामध्ये समोरचा जो व्यक्ती आहे तर तो पोलिसांच्या युनिफॉर्ममध्ये असतो. बॅकग्राऊंड जे आहे ते पोलीस स्टेशनसारखं बॅकग्राऊंड असतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुमच्यावरती अशा अशा प्रकारचा गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे किंवा आम्ही रजिस्टर्ड करत आहोत अशा प्रकारचा गुन्हा आणि त्याच्यामध्ये आत्ता आम्ही तुम्हाला डिजिटली अरेस्ट करत आहोत, म्हणजे व्हिडिओ कॉलवरती अरेस्ट करत आहोत असं तुम्हाला सांगितलं जातं. याच्यामध्ये असंही धमकावलं जातं की जर तुम्ही व्हिडिओ कॉल कट केला तर नियरेस्ट पोलीस स्टेशनचे पोलीस येऊन तुम्हाला आता तिथं येऊन अरेस्ट करतील, तुम्ही व्हिडिओ कॉल कट करू नका असं क्लिअरली धमकावलं जातं. त्याच्यामध्ये तुमची जी आहे ती चौकशी केली जाते, तुमच्याकडून पूर्ण माहिती घेतली जाते आणि तुम्हाला सांगितलं जातं. आणि याच्यामध्ये केसेसचे प्रकार जे आहेत ते असे असू शकतात, गॅम्बलिंग, त्याचबरोबर इतर जे केसेसचे प्रकार आहेत, नार्कोटिक्स सारख्या केसेसमध्ये आम्ही तुम्हाला अटक करत आहोत असं सांगितलं जातं. इतरही केसेस असू शकतात, त्याच्यामध्ये असं सांगितलं जाऊ शकतं आणि तुम्हाला पूर्ण वेळ व्हिडिओ कॉल समोर बसून राहण्यासाठी सांगितलं जातं. एक प्रकारे तुम्हाला डिजिटल अरेस्टच केलं जातं. आणि असंही त्याच्यामध्ये सांगितलं जातं की ज्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर्ड झालेला आहे ते police station out of station आहे, इतर शहरामध्ये आहे किंवा इतर राज्यामध्ये आहे, आत्ता फिजिकली तुम्हाला येऊन अरेस्ट करणं शक्य नसल्याने आम्ही तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती अरेस्ट करत आहोत असं सांगितलं जातं. आणि काही वेळानंतर तुमच्याकडून संपूर्ण माहिती घेतल्यानंतर, तुमची पूर्ण चौकशी केल्यानंतर त्यानंतर असंही सांगितलं जातं की जर तुम्हाला या गुन्ह्यापासून जर वाचायचं असेल तर सेटलमेंट म्हणून तुम्हाला काही रक्कम द्यावी लागेल आणि त्याच्यामध्ये त्या तुम्हाला अकाउंट नंबरही पाठवला जातो आणि त्या अकाउंट नंबरवरती ती रक्कम जी आहे ती पाठवण्यास सांगितलं जातं. अनेक लोक जे आहेत ते गुन्हा दाखल होण्याच्या भीतीने, अरेस्ट होण्याच्या भीतीने त्या अकाउंट नंबरवरती जी काही ठराविक रक्कम, जी सांगितलेली रक्कम आहे ती पाठवतातही आणि अशा प्रकारे अनेक लोकांची फसवणूक झालेली आहे. याच्यामध्ये क्लास 1 अधिकाऱ्यांपासून ते NRI लोक, त्याचबरोबर इतरही उच्च शिक्षित लोक, त्याचबरोबर सामान्य लोकांचीही फसवणूक याच्यामध्ये झालेली आहे आणि ही फसवणूक काही लाखांपासून कोट्यावधी रुपयामध्ये आहे. तर अशा प्रकारे पोलीस कोणत्याही प्रकारे डिजिटल अरेस्ट करू शकत नाहीत. आपल्या कायद्यामध्ये कुठेही अशा प्रकारची प्रोव्हिजन नाही आहे. तर जर अशा प्रकारचा जर कॉल आला तर कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद देऊ नका, कोणत्याही प्रकारच्या भीतीपोटी कोणत्याही प्रकाराला तुम्ही बळी पडू नका. अशाच प्रकारचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.